सांगलीतील स्टेशन चौकामध्ये एक महिन्यापूर्वी तुकाराम बाबा महाराज यांनी मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण युवा जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मागण्यांच्यासाठी उपोषण केलं होतं, बेमुदत आंदोलन केलं होतं. त्याला आज एक महिना पूर्ण होतोय. आपल्याबरोबर स्वतः तुकाराम बाबा महाराज आहेत. अनेक त्यांच्या मागण्या आहेत ज्या अद्यापही पूर्ण झालेल्या नाहीत. सरकारनं फक्त आश्वासन दिलंय का अं, वस्तुस्थितीमध्ये मागण्या पूर्ण केल्यात. आपण जाणून घेऊया. मला सांगा, तुम्ही आज हे सर्व प्रशिक्षणार्थी घेऊन का आलाय आणि तुमच्या मागण्या काय आहेत?
एक महिन्यानंतर आलो साहेब, सरकारी काम सहा महिने थांब. याचं तुम्ही उदाहरण ऐकलं असेल, पण हे सत्यामध्ये कर्तृत्वामध्ये तुम्हाला बघायला भेटते. एक महिन्यापूर्वी सगळ्या गोष्टी मागणी केल्या होत्या. एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं की या सगळ्या गोष्टी पगारची मागणी होती. जे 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 मुलं काम करतात त्यांचा हजेरी जी बुक आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने जे जॉईनिंग केलं त्यांना म्हणजे पाच महिन्याचा कार्यकाळ त्या ठिकाणी वाढला होता, त्यांना फक्त अडीच महिने तीन महिन्यामध्ये त्यांना घरचा आहे रस्ता दाखवलेला आहे. तेवढ्यावरतीच न थांबता त्या मुलांचा अजून देखील पगार झालेला नाहीये. आणि ह्या मुलांनी अकरा महिन्यांचा कार्यकाळ यांचा पूर्ण झाल्यानंतर आम्ही तर आता अजून दीड महिने अजून पोरांचे शिल्लक आहेत, तर दीड महिन्याच्या अगोदर अडीच महिन्यामध्ये घरचा रस्ता यांना दाखवलेला आहे सध्याच्या घडला. म्हणजे पुढचं आंदोलन करायच्या अगोदर पोराचं मेस कुठून टाकले सरकारने. म्हणजे हे तर पहिली गोष्ट सरकारचीच आहे.
नाही, नेमकं काय केले?
आता मुलांना सगळं म्हणजे तुमचं काम तुम्ही जेव्हापासून कामाला लागले तेव्हापासून ग्राह्य धरलं सरकारने. म्हणजे मध्ये जो गॅप दिला होता तुम्ही थांबा म्हणून सांगितलं तुम्हाला, जॉईनिंग जे दिले, जॉईनिंग लेटर जे दिले ते जॉईनिंग लेटर दिले ते सोळा सात दोन हजार पंचवीसला दिले. मग सोळा सहा पंचवीसला जर जॉईनिंग लेटर देत असतील तर सोळा सहा पंचवीस पासून पाच महिने धरा, सोळा सहा पंचवीस म्हणजे सहा सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा सोळा अकरा दोन हजार पंचवीसला संपतो हो. ते ह्या महिन्यातच गोलाचं फुल दिलं सरकारने. म्हणजे एवढं मोठं काम आहे त्यांचं, एवढी मोठी प्रगती आमची. म्हणजे एकंदरीत मुलांच्यासाठी अमर उपोषण आम्ही केलं. माननीय श्री उदय सामंत साहेब त्या ठिकाणी आले, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सकारात्मक चर्चा होईल, त्यांची भेट झाली आमची. पण एकनाथ शिंदे साहेबांची वैयक्तिक ऑफिशियल जी भेट आहे छत्तीस जिल्ह्यातली युवा प्रशिक्षणार्थी घेऊन, ती अजून भेट आमची झालेली नाही. एक महिना झाला, पंधरा दिवस त्यांनी मुदत मागितली होती, पण ठीक आहे, पाऊस चालू होता, माननीय श्री जरांगे पाटलांचं उपोषण चालू होतं, आम्ही समजून घेतो. पण आता जरी आम्हाला विनंती आहे की आता तरी आमची भेट घालून द्या. माननीय चंद्राळे साहेब जे जिल्हाध्यक्ष आहेत आमचे, त्यांना विनंती आहे माझी की आपल्या माध्यमातून हे सगळ्या गोष्टी होत आहेत. आपल्याला विनंती आहे की आपण ह्या दहा तारखेच्या आता आम्हाला भेट घालून द्या, गणपती संपल्यानंतर आम्हाला भेट घालून द्या. हे मुलं अजून वाट बघायला तयार आहेत. पण जर समजा आमच्या मागण्या येणाऱ्या दहा तारखेपर्यंत पूर्ण नाही झाल्या तर आम्ही सांगलीमध्ये कलेक्टर ऑफिस पुढे वेगळ्या पद्धतीने आंदोलन करायचा इशारा आम्ही देखील या ठिकाणी देतो. नाही तर ह्या मुलांना जे वाऱ्यावर सोडणार त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती घ्या किंवा त्यांना कंत्राटी पद्धतीने घ्या, मानधनवरती घ्या, हे कुठल्याही पद्धतीने घ्यायला तयार आहेत. सरकार तुम्ही एकीकड तीस तीस हजार रुपये पेन्शन देत पगार देणार आहे, पेन्शन साठ साठ हजार रुपये चाळीस हजार पेन्शन देणार आहे आणि रिटायर झालेल्या माणसाला पुन्हा तुम्ही कामावर घेणार आहे, हे कितपत योग्य आहे? आणि हे मुलं फक्त महाराष्ट्रामध्ये जे आस्थापना आहे किंवा जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे, सरकारी योजनेमधले जे मुलं आहेत ते तीस हजाराच्या आसपास आहेत.
सरकारला तीन कोटी तीनशे कोटी तीस कोटी तीनशे तीस कोटी एवढी तरतूद करायला लागणार आहे फक्त अकरा महिन्यासाठी. प्रत्येक अकरा अकरा महिन्याचा तुम्ही कार्यकाळ वाढवून द्या, त्यांना आहे ते मानधन द्या, मानधन पण वाढवून जास्त देऊ नका. आहे त्या पद्धतीवरती हे मुलं काम करू शकतात. सरकारचा फायदा किती होणार आहे की ज्या ठिकाणी मास्तर डिपार्टमेंट आहे किंवा इतर जे डिपार्टमेंट लागणारे आहेत हे मुलं लागणारच आहेत तिथं. तुम्ही त्या डिपार्टमेंटला चौकशी करा. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये जे लागतील तिथं जर मागणी आली तर त्या ठिकाणी आम्ही ती मुलं कायमची घेऊ, कायमची करू. तुम्ही जो शब्द दिलाय तो शब्द पाळा हो. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही मागणी नाही. कुठल्या माणसाला फसवा लागले? जे सुशिक्षित जे हुशार आहेत ग्रामीण भागामध्ये जे शाळा शिकले त्याला फसवलं जातं, पण शहरामध्ये सरकार फसवतं हे डोळ्याने ह्या ह्या डोळ्या बघतोय. म्हणजे एकीकडे शाळाची शाळा शिकले नाही त्याला न अंगठा करता अंगठ्यावर पोचतात, हे शाळा शिकलेत तुम्हाला देतो म्हणून पोचतात, हेही उदाहरण ह्या ठिकाणी कुठे कमी दिसत नाही. माझी सरकारला विनंती आहे, जर दहा तारखेपासून नाही झालं तर छत्तीस जिल्ह्यातली मुलं घेऊन एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन दहा तारखेला आम्ही दिशा ठरवून ह्याच कलेक्टर ऑफिसमधून सुरुवात करणार आहे.
नक्कीच आपण पाहू शकता, येणाऱ्या दहा तारखेपर्यंत जर सरकारने तुकाराम बाबा आणि या प्रशिक्षण प्रशिक्षणार्थ्यांच्या जर मागण्या मान्य नाही केल्या तर जिल्हाधिकारी सांगली यांच्या कार्यालयाच्या समोर पुन्हा एकदा आंदोलनाचा एल्गार तुकाराम बाबा महाराज यांनी पुकारलेला आहे. आता राज्य सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन सुजित सोबत मी Shankar Devkule, T V nine Marathi, Sangli.